नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मराठीमध्ये आता खूप चांगले चांगले विषय येत आहेत आणि तसाच एक चांगला चित्रपट रिलीज होतोय 16 मेला. एप्रिल मे 99 असं त्याचं वेगळं टायटल आहे आणि त्या चित्रपटात एक अतिशय छान भूमिका केली आहे ते प्रसिद्ध अभिनेता रविराज कांदेनी. रविराज, Taranganमध्ये तुझं खूप स्वागत. आणि मला आनंद काय वाटतोय की आत्ता मी तुझ्याशी बोलतोय, पण मी एक त्याच्या अर्धा तास आधीच हा सिनेमा बघितला आहे, त्यामुळे मी ताजं ताजं तुझं काम बघून खूप इम्प्रेस झालो आहे सगळ्यांचंच, कारण प्रत्येकाची खूप छान छान भूमिका आहे आणि तुझाही प्रेझेन्स खूपच चांगला आहे त्याच्यात.
Thank you, thank you so much. Thank you so much.
तर मी तुझं आधी अभिनंदन करतो. आणि खूप महत्त्वाच्या जे मापुसकर ब्रदर्स आहेत दोघंही, रोहन आणि राजेश मापुसकर ब्रदर्स म्हणूनच ते ओळखले जातात, तर त्यांच्या सिनेमाशी जोडलं जाणं खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
तर तुझी निवड कशी झाली इथंपासून आपण बोलूया.
Correct, correct. माझी निवड म्हणजे रोहन एक चांगला माझा मित्र होता आणि मुळात मराठी सिनेमामध्ये मी काम करायला लागलो रोहनमुळे, कारण रोहननी मला रितेश देशमुखांकडे इंट्रोड्यूस केलं वेडसाठी as a main antagonist, main विलनचा जो रोल केला मी.
बर बर okay, हो,
आणि वेड रिलीज झाला आणि त्याच्या 2 महिन्यानंतर मला रोहनने सांगितलं, मला तुला जरा भेटायचं आहे, तर मला तू अंधेरीला भेट.
बर
हा फेब्रुवारी 2023ची गोष्ट आहे ही.
बर
तर आम्ही अंधेरीला भेटलो एका कॅफेमध्ये, तर मला सांगितलं मी एक सिनेमा बनवतो आहे, त्या सिनेमाचं नाव आहे एप्रिल मे 99.
बर
मी बोललो आहे काय नाव आहे असं काय?
हां, <laughs> बरोबर,
तर त्यांनी मला एक रफ आउटलाईन सांगितली स्टोरीची आणि सांगितलं की हे कॅरेक्टर आहे, तर माझी इच्छा आहे की तू हे कॅरेक्टर करावं.
बर,
तर मी त्याला, मला सिनेमा आवडला, सिम्पल एकदम सिनेमा होता आणि मला वेडमध्ये कसं एकदम मेन विलनचा रोल होता ना, तर मला हा काहीतरी वेगळा रोल होता, त्यामुळे मी त्याला आणि एक सेन्सिबिलिटी आपल्याला कळते एका माणसाची ना.
हां, अगदी. म्हणजे तुला अशा रोलमध्ये त्यांनी बघणं हेच महत्वाचं आहे.
हो, तेच म्हणजे त्याचं पूर्ण क्रेडिट रोहनला जातं.
हो.
आणि त्यांनी मला सांगितलं नाही माझी इच्छा आहे की हा रोल तूच करावा म्हणून. तर मी बोललो ओके डन, तुझी इच्छा आहे ना तर.
बर,
आणि कारण का की मी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आलो रोहनमुळे, माझा डेब्यू त्याच्यामुळे झाला आणि त्याच्या डेब्यूमध्ये जर मी काम करू शकलो तर हे म्हणजे किती गोड गोष्ट असेल ना.
बरोबर,
तर त्यामुळे मी म्हणालो की 100% मी काम करणार आहे. त्याच्यानंतर 2024, एक वर्षानंतर त्याचा मला परत फोन आला.
बर, ओके, काही बोलणार नाही.
त्याच्यामध्ये काहीच बोलणं नाही झालं, काही बोलणं नाही झालं.
बर, हां,
एक वर्षानंतर त्याचा फोन आला मला, मी बोललो आठवतं तुला मी बोललेलो? तर मी बोललो मला आठवतं.
हो हो,
मी त्याला स्टोरी लाईन पण सांगितली, बरोबर तुझ्या लक्षात आहे? बोललो हो नक्कीच लक्षात आहे.
हां,
मला बोलतो आता आपल्याला सुरू करायचं आहे सिनेमा, आपण एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शूट करायचा आणि तो 2025च्या एप्रिल मेमध्ये आपण रिलीज करायचा.
बर, वा, बर,
तर मी बोललो ओके नो प्रॉब्लेम. मग आम्ही बसलो, थोडं ते कॅरेक्टरबद्दल डिस्कस केलं, रीडिंग सेशन झाले. रीडिंग सेशन जेव्हा झालं तेव्हा म्हणजे मी त्याला हा म्हटलेलंच, तर मला माहितीच होतं की हा रोहन म्हणजे एक सेन्सिबल डिरेक्टर आहे आणि मला कथाही आवडलेली. पण जेव्हा मी फर्स्ट टाईम त्याचं रीडिंग ऐकलं राजेश सरांच्या ऑफिसमध्ये, त्यावेळेला मला वाटलं की हा एक खूप सुंदर, कारण काय होतं सिनेमा जशी आपण मजा करत हसत खेळत, तुम्ही पण पाहिला आहे सिनेमा, एका स्टेजला येऊन तो सिनेमा एवढा
हो हो हो. म्हणजे आपल्यात मुरत जातो तो सिनेमा.
हो मुरत जातो तो सिनेमा. तसंच रीडिंग सेशनमध्ये पण झालं आणि मला त्यांनी विचारलं तुला कसं काय वाटतं, मी बोललो नो, म्हणजे मला खात्री होती, आता मला डबल खात्री आहे की मला करायचंच आहे सिनेमा.
बर.
आणि शूटिंग करताना मग खूप मजा होती, कारण म्हणजे रोहनचा स्वभाव पण तसाच आणि त्याचं युनिट पण एकदम यंग युनिट होतं.
अगदी. हो.
त्याची जी डिरेक्शन टीम होती यंग, एकदम एन्थुझियास्टिक, एनर्जेटिक लोक होते, लाईव्ह लोकेशन होतं, गावात शूटिंग करत होतो आम्ही. आणि माझ्यासाठी मजा का होती, कारण अगदी वेगळं कॅरेक्टर प्ले करायचं होतं मला, एकदम डिग्लॅमराइज्ड कॅरेक्टर आहे गावच्या माणसाचं काय.
बर. हो हो हो. म्हणजे तुझ्याकडे बघून विश्वास नाही बसत की तू हा ऍक्टर आहेस.
हो हां हां हो, तर त्यामुळे ती एक गंमत होती आणि शूटिंग करतानाच खूप मजा होती आणि शूटिंग करतानाच एक इन्स्टिंक्टिव्ह फिलिंग होतं की हा सिनेमा खूप गोड बनणार आहे.
बर. बर.
तर मग रोहनमध्ये सांगायचं की अरे आता व्यवस्थित झालं आहे, एडिट झालं आहे, असं झालं, तुला येऊन बघायचं आहे का? म्हणून नको, पूर्ण होऊ दे तुझा आणि सगळ्या म्युझिक व्युझिक मिक्सिंग करून मग दाखव.
मग आजच बघितलास का काय तू?
नाही, मी बघितलं 21 तारखेला, कारण 21 तारखेला मराठी फिल्म फेस्टिवलचं ओपनिंग झालं ना, त्या दिवशी मी बघितलं.
ओके, बर. हो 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 हो, बरोबर, त्यावेळी बघितलं.
आणि मग त्या दिवशी तर म्हणजे 700 लोकं होती सिनेमा बघायला इथे रवींद्र नाट्य मंदिरमध्ये आणि मग स्टँडिंग ओवेशन मिळालं सगळ्या टीमला. तर तेव्हा ते असं एक मनाला म्हणजे एक कन्फर्मेशन असतं ना की आपण घेतलेलं हे डिसिजन, हा रोल करायचा, तो परफेक्ट होता आणि खूप मस्त आठवण होती सिनेमाची आणि it is one of the most enjoyable shooting experience of my life so far.
बर. Shrivardhan कसं वाटलं तिथलं एकंदरीतच, श्रीवर्धनचा निसर्ग, तिथलं खाणं, ह्याच्याबद्दल थोडंसं.
नाही, श्रीवर्धन तर मस्त आहे. मी कोकणातलाच आहे, बरोबर.
बर, कुठला तू?
माझी आई कणकवलीची आणि माझे वडील वेंगुर्ल्याचे, तर आम्ही तळ कोकणातले, राईट.
बर.
पण ह्या कोकण म्हणजे माझा गावाशी असा काही संबंध नव्हता, सगळं मुंबईमध्येच झालेलं. पण श्रीवर्धन म्हणजे इतकं अनॲडल्ट्रेटेड आहे अजूनही. म्हणजे तुम्ही सिनेमामध्ये जी घरं वगैरे बघितले तर कुठेच ते कुठला स्टुडिओ वगैरे नाही वापरला आहे.
अगदी.
Everything is been shot in live locations, right.
right.
तर ते वाडे, ती घरं, त्याच्या मागचं अंगण, मग आम्ही शूटिंग करताना जेवायला तिथे बसायचो किंवा कुठला शॉट चेंज व्हायचा तर त्या झोपाळ्यांवर बस, तिकडे गप्पा मार, एवढी म्हणजे असं जसं ह्या लहान मुलांना मजा आली तसंच म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये एप्रिल मे महिन्याची सुट्टी मी अशी एवढी अशी कधी वेगळ्या पद्धतीने एन्जॉय नव्हती केली.
बर. ओके, ती
ती मी केली. आणि जेवण वगैरे पण मस्त आपल्या कोकण पद्धतीचं.
काय आवडलं तुला श्रीवर्धन?
श्रीवर्धनमध्ये ॲक्च्युली प्रसाद खानावळ आहे जी सिनेमामध्ये दाखवली आहे, तिकडचं मटण, <laughs> चपाती आणि सुरमई फ्राय माझं फेवरेट होतं.
बर. वा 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 वा.
हो
तुझ्या चेहऱ्यावर इतकं गोड हसू आलंय, त्याच्यावरनं ती डिश किती छान बनली असेल याची मला कल्पना येते.
हो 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 हो, खरंच प्रसाद खानावळमध्ये तुम्ही जाऊन श्रीवर्धनमध्ये ट्राय केलंच पाहिजे. पण श्रीवर्धनमध्ये मजा आहे.
हां हां हां.
आंबापोळी, कोकमं, मग ते सगळं असं नॅचरल वाटतं आणि सनशाईन आहे.
बर बर.
म्हणजे कुठला एप्रिल मे असंही कोकणामध्ये माणसाला प्रसन्न वाटतं, पण एप्रिल मे महिन्यामध्ये सूर्य इतका प्रकर्षाने जाणवतो ना, तर म्हणजे एक व्हायटॅलिटी मिळते, एक एनर्जी मिळते आणि खूप मजा आली.
बर.
म्हणजे शूटिंग करताना तर तो म्हणजे माझ्या आयुष्यातला one of the best experience होता हा.
तुझ्या सुट्टीच्या आठवणी तेवढ्याच असतील मला खात्री आहे. कुठं जायची तुझी?
माझ्या सुट्ट्या सगळ्या मुंबईमध्येच व्हायच्या.
बर. मुंबईतली सांग आठवण तुझी, काय करायचं?
मुंबईची म्हणजे माझी आता एकतर माझ्या दोन आत्या होत्या, एक डोंबिवलीला राहायची आणि एक एअर इंडिया कॉलनीमध्ये कलिनाला जायची.
बर.
तर मी तिकडे जायचो, तिथे माझे फ्रेंड्स होते.
तू कुठं राहायचास मुंबईत?
मी कुर्ला नेहरू नगरला राहायचो, माझं बालपण तिकडे गेलं.
बर बर.
आणि दुसरी माझी आत्या होती ती डोंबिवलीला. तेव्हा डोंबिवली आत्ता जसं आहे तसं नव्हतं. डोंबिवलीमध्ये तशीच जुनी घरं, विहिरी होत्या, कासवं असायची. तर तिकडे एक मजा यायची, कारण मला बहिणी खूप होत्या, एक भाऊ होता आणि चार बहिणी होत्या आणि इथे तीन बहिणी होत्या या आत्याला, मोठ्या आत्याला जे, तर त्यांच्याबरोबर गंमत व्हायची.
बर.
आणि त्या म्हणजे म्हणजे त्या एरियामध्ये माझे खूप मित्र झालेले.
बर
म्हणजे माझी आत्या आणि त्यांची फॅमिली ज्यांना नाही ओळखायची त्यांना मी ओळखायचो.
बर बर बर.
अशी ती जरा खूप मजा.
ओके.
पण गावात असं कधी नव्हतं, कारण आमचे पप्पा मम्मा तिकडनं इकडे जे मुंबईत सेटल झाले, तर मग सगळेच माझे मामा म्हणा किंवा आत्या काका सगळे आईच्या साईडचे आणि पप्पांच्या साईडचे सगळे इथेच राहिले, मुंबईतच राहिले.
बर.
त्यामुळे गावी असं जाणं कधी माझ्या लहानपणी झालं नाही. जे होतं ते सगळं मुंबईमध्ये होतं.
ओके.
त्यामुळे एप्रिल मे महिन्यामध्ये खऱ्या अर्थाने मी सुट्टी एन्जॉय केली कोकणातली.
Very good.
एक गावात सुट्टी काय असते तशी.
बाकी आता तुझं करिअर कसं सुरू आहे, काय काय नवीन तुझं काम आम्हाला बघायला मिळणार?
आता 2-3 महिन्यामध्येच होपफुली एक अनाऊन्समेंट होईल.
बर
एका ॲक्शन फॅन्टसी ड्रामा आहे.
बर
जास्त डिटेल्स नाही सांगत तुम्हाला.
बर. ओके.
ते पण एक डेब्यू डिरेक्टरच आहेत, तेजस लोखंडे म्हणून, खूप टॅलेंटेड डिरेक्टर आहेत.
बर बर बर
तर त्यांच्यासोबत तो आता सिनेमा येईल.
बर बर. वेडमुळं तुझं किती आयुष्य बदललं?
वेडमुळे खूप बदललं आयुष्य. म्हणजे बदललं ॲज इन लोक ओळखायला लागले.
बर, काय काय बदल झाला? ओळखायला लागले.
जिथे जिथे जाणं होतं तिथे लोक ओळखतात, अरे तुम्ही भास्कर अण्णा ना वेडमधले. तर ती ओळख झाली. आणि I am really thankful to Riteish Deshmukh and Rohan Mapuskar. Rohan मापुसकरांमुळे me introduce झालो रितेश देशमुखांकडे, कारण वेडची कास्टिंग रोहननी केलेली.
बर. बरोबर.
तर त्यामुळे मला इंट्रोड्यूस करणारा माणूस रितेशजींकडे रोहन आहे.
बर.
तो वेडचा एक एक्सपिरियन्स आहे. So I am very thankful. ही जी गँग आहे, <laughs> रितेशजी, रोहन, राजेश सर, ही एक खूप क्रिएटिव्ह जिनियस लोकांची गँग आहे. तर इथे एक नट म्हणून एक खूप इझी काय पडतं माहिती आहे ना, की you can simply trust on them.
Okay. बर.
त्यांची जी क्रिएटिव्ह प्रोसेस आहे ना, आपल्याला फक्त त्या क्रिएटिव्ह प्रोसेसमध्ये जाऊन उडी घ्यायची आहे आणि त्यांनी आपल्याला सांगितलेल्या एका एक्सपिरियन्सला फक्त ॲज अ ॲक्टर म्हणून एक्सप्रेशन द्यायचं आहे.
कशा प्रकारच्या फिल्म तुला करायच्यात फ्युचरमध्ये?
नाही, वेगवेगळ्या पद्धतीच्या करा. जसं वेडमध्ये एक वेगळं कॅरेक्टर होतं, एप्रिल मेमध्ये तुम्ही पाहिलंच, अगदी वेगळं कॅरेक्टर आहे. येणारी जी फिल्म आहे त्याच्यामध्ये ह्याच्याही पेक्षा वेगळं कॅरेक्टर आहे. त्या दोन्ही कॅरेक्टरचा त्याच्यात अंश पण नाही आहे जो आता येणार आहे. तसं वेगवेगळ्या कुठल्या तरी चॅलेंजिंग भूमिका क्रिएटिव्हली करायच्या आहेत, जेणेकरून एक मजा आली पाहिजे.
बर. आणि आणखीन जसं वेडने तुला पॉप्युलॅरिटी मिळाली, पण चांगल्या भूमिकांसाठी कलाकाराला आपणही अप्रोच व्हावं लागतं वेगवेगळ्या लोकांना, तर त्या दृष्टीने तुझे काय काय प्रयत्न सुरू आहेत सध्या?
Correct. To be very honest ना, मी तसा माझा ना थोडासा स्वभाव असा हे नाही आहे असं म्हणजे, आणि मला माहीत पण, कारण मी माझं ना मी माझा मॅक्सिमम टाईम मी म्युझिक इंडस्ट्रीमध्ये जास्त घालवलं, कारण माझं करिअर मी सुरू केलं ॲज अ अँकर आणि stand-up comedian, mimicry artist म्हणून.
बर, म्हणजे तू स्वतःहून भेटत नाहीस फारसा. ओके.
आणि तर माझे म्युझिक फील्डमध्ये म्युझिशियन, सिंगर्स हे जास्त मित्र आहेत. ॲक्टिंग फील्ड आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये आता वेडमुळे जिथे जाणं येणं होतं तिकडे म्हणजे जे अवॉर्ड फंक्शन्समध्ये नॉमिनेशन होतं माझं बेस्ट विलन, त्यामुळे लोक ओळखायला लागली, लोकांना मी भेटायला लागलो. पण असं जाऊन कोणाला भेटावं किंवा त्यांना सांगावं, थोडंसं मला मला वाटतं शिकलं नाही, मला शिकलं पाहिजे ते, मला असं वाटतं.
ऑकवर्ड वाटतं. ओके, कारण आवश्यकही आहे आता ते, कारण आता कॉम्पिटिशन बघतोयस तू किती वाढलेली.
हो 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 हो. तर मला वाटतं त्या बाबतीमध्ये कोणाकडनं तरी चांगले क्लासेस घेतले पाहिजे मला.
काही हरकत नाही. मला वाटतं की क्लासेसची तुला गरज नाही आहे. थोडंसं जर तू आणखी ओपन अप झालास तर तू नक्कीच ते करशील. आम्हाला जास्तीत जास्त मुलाखती देत जा, ओपन होत जाशील.
नक्की नक्की नक्की.
तर मला छान वाटलं तुझ्याशी बोलून.
हो हो हो. Same year, same year.
तर मी तुला ह्या चित्रपटाला तर शुभेच्छा देतोच, पण इन फ्युचर तू जे काही काम करशील त्याच्यासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप
पुन्हा नवीन तुझ्या कामाच्या निमित्ताने भेटू.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you very much, thank you very much.